शिवसेनेच्या वतीने हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दालनात पत्त्याची माळ गळ्यात घालून जुगार खेळत आंदोलन करण्यात आलं. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे.
काही दिवसांपूर्वी विधानसभेचे पावसाळी अधिवेशन पार पडले. यावेळेस सभागृहामध्ये कामकाज चालू असताना कृषीमंत्री माणिकराव कोकाटे हे जुगार रमी खेळण्याच्या मध्ये मग्न असल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला असून त्यांच्या विरोधात शिवसेना जिल्हा प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील सावंत यांच्या नेतृत्वामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जुगार आंदोलन करून सरकार विरोधात घोषणाबाजी करून जुगारी कृषीमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा आणि त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी जिल्हा प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, marathwada संघटक शेतकरी सेना वसीम देशमुख, उपजिल्हा प्रमुख गणेशराव शिंदे पाटील, उपजिल्हा प्रमुख प्रशासकीय उद्धवराव गायकवाड, उपजिल्हा संघटक शंकरराव घुगे, विठ्ठल चौतमल, तालुका प्रमुख भानुदासराव जाधव, तालुका प्रमुख आनंदराव जगताप, शहर प्रभारी रवी अण्णा पोपलू, शहर संघटक चंदू आप्पा उबाळे, सर्कल प्रमुख लिंबाजीराव पठाडे, केदार शिंदे आणि शिवसैनिक व शेतकरी बांधवांची उपस्थिती होती. MCN news, Aved Shaikh, Hingoli.
सोबतच प्रतिकात्मक पद्धतीने जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनामध्ये आम्ही रम्मी खेळता आम्ही पत्त्याचा डाव मांडला होता. आमची एकच मागणी आहे की शेतकऱ्यांचे हजारो प्रश्न इथं ज्वलंत असताना राज्याचा कृषी मंत्री महाराष्ट्राच्या सर्वोच्च सभागृहात रम्मी खेळतो. शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं काय झालं, शेतकऱ्यांच्या पीक विम्याचं काय झालं, कर्जमाफीचं काय झालं, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव देणार होते त्याचं काय झालं, असे एकाहून एक अनेक प्रश्न ज्वलंत असताना महाराष्ट्राचा कृषी मंत्री चक्क महाराष्ट्राच्या सभागृहात रम्मी खेळतो आणि त्याला प्रश्न विचारल्यावर तो म्हणतो की ऍडव्हर्टाईज आली. काय प्रकार आहे? या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून आमची मागणी आहे की त्यांचा तात्काळ राजीनामा घेतला पाहिजे, नाहीतर याही पेक्षा तीव्र स्वरूपाचे आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही सर्व शिवसैनिक करू.
की या महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे. काल त्या लातूर ठिकाणी छावाचे आपले कार्यकर्ते त्यांना फक्त निवेदन का दिलं म्हणून त्यांना मारहाण करण्यात आली. हे गुंडगिरी या सरकारची चालू आहे. हे तुम्ही बघत नाहीत की महाराष्ट्राचा कृषी मंत्री त्या विधान भवनामध्ये जिथं आपण मंदिर मानतो त्या ठिकाणी जुगार खेळतो, त्या ठिकाणी आमचं म्हणणं की त्याच्यावर आतापर्यंत कोणतीही कारवाई आपण केलेली नाही. आमच्या या सरकारला, फडणवीस सरकारला ही विनंती आहे की त्यांना ताबडतोब त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. नुसता राजीनामा घेऊन चालणार नाही. त्या विधान भवनाचं जे पावित्र्य यांनी नष्ट करण्याचं काम केलं त्यांच्यावर कठोर असे गुन्हे दाखल करून यांना अटक झाली पाहिजे, ही आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि जर या ठिकाणी सरकारने त्याचा राजीनामा घेतला नाही तर येणाऱ्या काळामध्ये शिवसेना स्टाईलनं आम्ही हे आंदोलन करून त्यांना धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.